नमस्कार मंडळी, माझं नाव आहे अमोल आणि चॅनलचं नाव आहे Jamtay Ka Bagha. तर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज सकाळी उठल्यानंतर मला वाटलं थोडेसे व्हिडिओ आपण एडिट करूया जे आपण अगोदर शूट केलेले आहे, पण बघतोय तर काय आपली लाईट नव्हती. मग म्हटलं की एकदा बाहेर जाऊन बघावं, तर बाहेर जाऊन बघितल्यानंतर कॉमनची लाईट म्हणजे लिफ्टची लाईट होती, परंतु आपली लाईट नव्हती. म्हणून मी मीटर सेक्शनमध्ये गेलो. मीटर सेक्शनमध्ये बघितलं तर काही मीटरमध्ये लाईट होती, परंतु काही मीटरमध्ये लाईट नव्हती, ज्यात आपलंही मीटर होतं. त्यानंतर मी विचार केला की may be he light M S C बीकडनंच गेलेली असावी आणि त्यासाठी आपण काहीही करू शकत नव्हतो. त्यामुळे इथले सर्व स्विचेससुद्धा ऑन होते. त्यामुळे मी निघालो आणि म्हटलं थोडंसं पार्किंगमध्ये फेरफटका मारावा, गाडी वगैरे बघावी. थोडंसं ते झाल्यानंतर मला समजलं की आपण काही करू शकत नाही, म्हणून मी म्हटलं की परत आपण वर जाऊया. तर बघतो तर काय, लिफ्ट इथे बंद पडलेली होती. मी लिफ्टमध्ये शिरलो. लिफ्टमध्ये शिरल्यानंतर मी लिफ्टचं दार बंद केलं आणि मला वाटलं की आपण काही बटन्स वगैरे प्रेस करून मे बी लिफ्ट सुरू होईल, परंतु काहीतरी लिफ्टमध्ये इश्यू झाल्याकारणाने लिफ्ट चालत नव्हती. डिस्प्लेसुद्धा तुम्ही बघू शकता की बंद होता. इथे मी फर्स्ट फ्लोअर, फोर्थ फ्लोअरचं बटनसुद्धा दाबलं होतं, परंतु लिफ्ट ही जागची हललीच नाही. त्यामुळे मला कळालं की आता लिफ्ट चालू होणार नाही. त्यामुळे मी लिफ्टच्या बाहेर पडलो आणि बाहेर पडल्यानंतरसुद्धा मी लिफ्टमध्ये बघितलं, परंतु लिफ्टच्या डिस्प्लेमध्ये एरर होतं. म्हणून मी फोर्थ फ्लोअरवर पायऱ्यांनी निघालो. आता काय करणार, लाईट होती परंतु लिफ्ट चालत नव्हती आणि घरची लाईट नव्हती. बट ठीक आहे, म्हटलं चालावं, बघूया आज काय काय होतं आहे, काय काय करायला मिळतं आहे ते. आणि त्याच वेगाने मी निघालो आणि सुंदरसं दृश्य, नारळाची झाडं त्या ठिकाणी होती. आणि मी चालत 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 वर आलो आणि वर आल्यानंतर मी थोडासा दमलोही होतो, कारण की फोर्थ फ्लोअरपर्यंत पायऱ्यांनी चढत येणं म्हणजे एखादा डोंगर चढण्यासारखंच फिलिंग आलं होतं मला. परंतु म्हटलं ठीक आहे, आपण काही करू शकत नाही. त्यानंतर हॉलमध्ये आल्यानंतर मी बघितलं की माझ्या टेबलवर संपूर्ण पसारा पडलेला होता. रात्री एडिटिंगला बसलो होतो, त्यामुळे मला वाटलं की थोडंसं आवरून घ्यावं, थोडं व्यवस्थित करावं, जेणेकरून आपल्याला काम करायलासुद्धा उल्हास येईल आणि आपलं काम हे चांगल्या पद्धतीने होईल. त्यामुळे म्हटलं की अगोदर सर्व पसारा आपण क्लीन करून घेऊया, आपण अंघोळ वगैरे करूया, रेडी होऊया आणि नंतर आपण आपले व्हिडिओ एडिट करायला बसूया. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील आणि माझ्या मेहनतीचं जर तुम्हाला खऱ्या अर्थाने चांगले व्हिडिओ तुम्हाला मिळत असतील तर खरंच माझ्या व्हिडिओला लाईक करत जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जा, तुमच्या मित्रांनासुद्धा सांगा. त्यानंतर मी कामाला बसलो. त्यानंतर काही व्हिडिओ मी एडिट करायला घेतले. एडिट करायला घेतल्यानंतर मी लॅपटॉपमध्ये जे व्हिडिओ बघितले त्यात मला कुठेही आपले व्हिडिओ दिसले नाही. त्यानंतर मी एक क्षणाचा पॉज घेतला. नंतर मला असं वाटलं की ओके, हे व्हिडिओ आपले मोबाईल्समध्ये होते, तर मग म्हटलं की एकदा मोबाईल्स चेक करून बघूया की आपले मोबाईलमध्ये मधले व्हिडिओ आपण लॅपटॉपमध्ये टाकले की नाही. तर मोबाईलमध्ये बघितल्यानंतर मला एक शॉकिंग गोष्ट जाणवली की लॅपटॉपमध्ये व्हिडिओ तर नव्हतेच, परंतु मोबाईलमध्ये जे शूट केले होते व्हिडिओज, ते सर्व व्हिडिओज हे माझ्याकडनं माझ्या चुकीनं डिलीट झालेत. आणि जसं हे मला कळालं तेव्हा माझ्या पायाखालची जमीन सरकली आणि मला खूप टेन्शन आलं, कारण की एक यूट्यूबर जेव्हा कंटेंट क्रिएट करण्यासाठी वन वन भटकतो, फिरतो आणि खूप सारे प्रयत्न करतो, खूप सारे एफर्ट घेतो, त्यानंतर जर त्याच्या मेहनतीवर अशा प्रकारे जर पाणी पसरलं, यात कुणाची चुकी नव्हती, यात माझीच चुकी होती. माझ्या चुकीने ते सर्व व्हिडिओ डिलीट झाले होते. आणि ते व्हिडिओ डिलीट झाल्यानंतर आता काय करावं हा प्रश्न माझ्या पुढे होता. त्यानंतर मी असा विचार केला की थोडंफार आपण गुगलला सर्च करून बघूया की आपले हे जे व्हिडिओ डिलीट झालेले हे आपण रिट्राईव्ह कसे करता येईल, आपल्याला परत कसे आणता येईल. कारण की मोबाईलमधनं जे व्हिडिओ डिलीट झाले होते ते व्हिडिओ माझ्या चुकीने रिसायकल बिनमध्ये पडले होते आणि माझ्या चुकीने ते सुद्धा डिलीट झाले होते. त्यामुळे माझ्यासमोर कुठलाच पर्याय उरला नाही असं मला वाटलं. परंतु मला तेवढ्यात आठवलं की आपण आपल्या मित्रांना बोलूया, की मित्रांशी बोलून होईल का. त्या अगोदर मी विचार केला आणि म्हटलं मोबाईलमध्ये परत एकदा चेक करावं की ते व्हिडिओ कुठे गॅलरीत असतील किंवा कुठेतरी असतील, फाईल्स मॅनेजरमध्ये असतील. मी सर्व फोल्डर्स वगैरे चेक केले पण मला नाही मिळाले. नंतर मी मित्रांना कॉल केला, मित्रांना कॉल करून विचारलं की याचं काही होऊ शकतं का, की आपल्याला ते जे व्हिडिओज आहे ते रिट्राईव्ह करता येईल का. परंतु म मला खूप दुःख झालं, हे सांगताना दुःख होतं आहे की कोणाकडनंहीच मला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला नाही आणि ते जे व्हिडिओ डिलीट झालेले ते व्हिडिओ परत रिट्राईव्ह होऊ शकत नाही हे मला माझ्या मित्रांकडनं सुद्धा कळालं. आणि यानंतर यानंतर जे व्हिडिओज आहे ते व्हिडिओज कसे शूट करायचे यापेक्षा त्याला चांगल्या पद्धतीने कसं सांभाळून ठेवायचं हे मला यातनं शिकायला मिळालं. ठीक आहे, एखाद्या वेळेस होती चूक, परंतु याला मी गाठ बांधून ठेवणार आहे याची आणि याला भविष्यातसुद्धा मी लक्षात ठेवणार आहे. आता जे व्हिडिओज डिलीट झाले त्याचं काही करू शकत नाही, परंतु तुमच्यासाठी मी नवीन नवीन कंटेंट बनवत राहीन. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.